नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना नवीन वर्षातील पहिल्या सणाच्या भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भोगीचं आपल्याला जे बनवायचं खेंगाट भाकरी, त्यासाठी भात, पिवळा भात लागतो. पिवळा भात बनवायला ठेवले, कांदे भाजायला ठेवलेत आपल्याला खेंगाटसाठी. खेंगाट मी काळ्या मसाल्यातलं बनवणार आहे. गुरुचरित्रांचे कर पारायण. थंडीमध्ये सगळ्या भाजीपाला भेटतात. हिरवे वाटाणे, घेवड्याची शेंग, वांग, बोर, गाजर आणि ऊस पण असतो. त्याच्यामुळे मग हे सगळे पदार्थाची मिळून मिक्स भाजी केली जाते, त्याला खेंगाट म्हणलं जातं.
मुलापासून लांब जाऊ शकते पण मातीपासून नाही.
आणि इकडं आमच्या गावची प्रथा आहे की पाच सुवासिनींना ह्याचं ताट दिलं जातं भोगीचं.
पण तुमच्यासाठी म्हणून मी नक्की वाचली असते. मला मला मराठी वाचता येत नाही, बोलता येत. इंग्रजीत असतं ना तर मी नक्की वाचली असते.
वांगे आणि बटाटे काळे पडतील म्हणून मी आत्ता घातलेत चिरून, बाकीचं रात्रीच करून ठेवलेलं. आणि हे बोर मोठी मोठी आहेत तर मी त्याची पण काप करून घेते.
Thank you.
शक्यतो बोरं कोणी खातच नाही, ह्याच्यातले काढूनच टाकतात.
Which number seat?
फक्त नावाला टाकायचं म्हणून दोनच बोरं घेतलेली आहेत. वाटण्यासाठी टोमॅटो, लसूण, अद्रक, खोबरं, भाजलेले तीळ आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे आपण. एवढं एवढं वाटण मिक्सरमधनं काढून घेणार आहे मी. चला, इथं वाटलेलं आहे, कढई तापायला ठेवलेली आहे. तेल घालून घेते ह्याच्यातून.
तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालंय. चिमूटभर जिरे, चिमूटभर मोहरी. मोहरी कडायला लागली की मग आपण त्याच्यात बाकीचं घालणार आहोत, ॲड करणार आहोत. काळं तिखट घालणार आहे 2 चमचे, 2 चमचे लाल तिखट, धना पावडर आणि हळद पावडर. त्याच्यात कोणताही ॲडिशनल मसाला ॲड केलेला नाही आहे मी. आपले साधं सिंपल असंच शेंगट बनवणार आहे. मसाला चांगला परतून द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. इथं सगळ्या मिक्स भाज्या मी पाण्यामध्ये भिजायला ठेवल्या होत्या जरा वेळ. आता ह्या सगळ्या मी त्याच्यामध्ये घालून घेते.
आधी मी तेलामध्येच वाफळून घेणार आहे, मग नंतर पाणी जसं लागेल तसं ॲड करणार आहे. सगळे आपले जे व्हेजिटेबल्स होते आपण जे भोगीसाठी घेतलेले ते सगळे मी ह्याच्यात घालून घेतलेले आहेत. मीठ घालणार आहे चवीप्रमाणे. आता मीठ घालून मी वाफळून घेते शिजन त्याच्यावरतीच. मग त्याच्यानंतर मग जसं लागेल तसं पाणी ॲड करूयात आपण. कुणी कुणी सुक्की पण ठेवतं बरं का भाजी ही, पण बाजरीच्या भाकरीबरोबर जरा रस्स्याची भाजी चांगली लागते. रस्सा भाजी म्हणजे पातळ केलेली चुरून पण खाता येते, त्याच्यामुळे मी पातळ करणार आहे. पातळ म्हणजे लई पण नाही पाण्यासारखी, मीडियम जशी आपलं चवीला लागेल अशी. आता कोथिंबीर घालून घेते ह्याच्यावरती. आणि हे मिक्सर धुतलेलं भांडं होतं ना, तेच पाणी थोडंसं ॲड करते आधी, आणि त्याच्यावरती शिजवून घेते व्हेजिटेबल सगळे. मग लागेल तसं पाणी ॲड करणार आहे मी, एकदम नाही करणार आहे. भाजी शिजून होते तवर आपण भाकरीची प्रोसेस करूयात. पाणी घेतलं इथं, पाण्यामध्ये मीठ घालते मी. बाजरीच्या पिठामध्ये मीठ घातले की भाकरी चांगली लागते आणखी, त्याच्यामुळे. आणि इथं बाजरीचं पीठ आहे आपलं, पीठ मळून घेते इथं. अगोदर निवदाच्या 5 भाकरी करून घेते मी. तेल लावून घेतलेले आहेत भाकरीला मी इथं.
आमच्या इथं आज भोगी दिवशीच खण पूजले जातात.
मुंग्या लागल्यात ना मम्मी. ऊसामुळं ना.
गोड असतो ना.
ऊस बोर.
फ्रीजमध्ये ते पिशवी ठेवले ते फुलांची, असतील त्यात एक दोन फुलं चांगली.
बास का?
बस बस. डिशमध्ये तांदूळ तीळ टाकले का?
टाकले होते. भाजीत पण टाकले ना?
खण धुतल्या वास बघ की किती भारी येतो मातीचा. इथं खण धुतले.
त्यासाठी वास घेत. पिलू पिलू खाणं आमची इथं भेटत नाही यावेळेस.
नाही, आधीपासून भेटतात.
इथं एवढं पिलू पिलू भेटत नाही ना पण.
भेटते. हळदी कुंकू लावून घेते.
अगं एक एक हातात घेऊन मला लावायचं.
अय बामण काका, मला तू नको शिकवू.
अगं तुला उचकून देतोय.
बघितलं का कसं बोलतोय?
मगाशी कसं तुला चिडवून गेलं. मम्मी आज कुठे शाळा असते का ग?
रविवारी आज, त्याच्यामुळे शाळा. भोगी दिवशी असते की शाळा. फक्त आमच्या सोलापूरला यात्रा असते, त्यामुळे नसते शाळा.
महिनाभर ना? भोगी भोगी
शाळाच आहे, महिनाभर थोडी सुट्ट्या असतात.
जवळ तरी यात्रा संपत नाही तवर तर सुट्टी असतात ना?
नाही, भोगीला आणि संक्रांती दिवशी.
मग यात्रेची.
भोगीला सिद्धेश्वर महाराजांचं लग्न असते म्हणून त्या दिवशी असते.
मम्मी, आम्ही पण, मी आणि मामा त्या दिवशी आहे ना सिद्धेश्वर महाराजांच्या जन्म ठिकाणापासून गेलतो. जन्म ठिकाण कुठे आहे ग त्यांचं?
आता ह्याच्यात ववसा भरून घेते मी, खण भरून घेते.
ए, हे पडलं तुझं काय म्हणतात ओम. का ग?
आई एकटी करायची मग काय मला 10-15 जण होते का करू लागायला वय.
डंकाचं एक दुसरं चाललंय.
आणि त्यावेळेस तर माणसं घरामध्ये कमी होते, आता किती आहेत माणसं घरातल्यांना प्रत्येकाला करायला लागते की.
पहिले किती जण होते घरात?
आई तेव्हा करत होते तेव्हा कमीच लोक होते की घरामध्ये, दादा, आई, पप्पा, काका.
काका. सगळ्या खणात ओंबे गेलंच पाहिजे.
तिथलं नैवेद्य पाणी आण.
दोन, एक एक दुसरं. हम्म.
थांब एक मिनिट.
आमच्या इथं असं पोतावर खण पुजला जातो. इथं मी खण पुजलेला आहे. आणि काही काही जणांच्या इथं संक्रांतीला पुजतात, पण आमच्या इथं भोगी दिवशीच पुजतात. त्याला भाजी भाकरीचा नैवेद्य राहतो. पाहू शकता तुम्ही कसं पुजलंय. आजचा भोगी विशेष भाग तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमच्या इथं असंच केलं जातं का. अजून पण माझ्या चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.